खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण बघता फोटो, भावनाताई घाणेकर या राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवार होत्या, पण त्या ठिकाणी भावनाताई घाणेकर यांना निवडून आणण्यासाठी मनोहर भोईर त्यांच्या पाठीमागे भाऊ म्हणून उभा राहिला आणि 1500 मतांनी माझ्या ताईला आम्ही निवडून आणलं. का हो? एक वर्षापूर्वी झालेल्या विधानसभेमध्ये महेश बालदे यांना 3500 मतांची आघाडी होती आणि आमच्या भावनाताईंनी 1500 मतांची आघाडी घेतली. म्हणजे उरण शहरामध्ये 5000 मतांचा त्या ठिकाणी बदल झालेला आहे. हा बदल आता आपल्याला सगळीकडे करायचा आहे. 21-0ने आम्ही निवडून येऊ. महेश बालदे याची खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी वल्गना करत होता, पण 21-0ने तर नाहीच, त्यांना त्या ठिकाणी चितपट करण्याचं काम माझ्या उरणवासियांनी केलं आणि माझ्या भावनाताईला 1500 मतांनी निवडून आणलं. मी आज या ठिकाणी टाइम संपत आलेला आहे. मी आपल्याला एवढंच आव्हान करेन, निवडणुका येत असतात, जात असतात. उद्या पैशांचं पाकिट भाजपवाले आणून देतील, कारण त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे. उद्या 3000, 4000 रुपये मताला देतील. खऱ्या अर्थानं माझ्या माई भगिनींना मी आव्हान करतो, या प्रभागामध्ये 3 महिला आहेत आणि या प्रभागामध्ये महिला राजच आपल्याला बघायला मिळणार आहे. जर 3000 किंवा 4000 देणारा भाजपचा पाकिट येत असेल तर तो मुकाट घ्या, पण त्या पाकिटाच्या खऱ्या अर्थानं तो पाकिट हा मेहनतीचा नाही, तुमच्या पैशातूनच त्यांनी ठेकेदारीतून पैसे कमवलेले आहेत. त्या पाकिटाचा आपण आदर करा, पण मतदान कमळाला देऊ नका. कारण या ठिकाणी मला माहीत आहे, जर आपण 5 वर्षाचा जर आपण दिवस केले तर 1825 दिवस होतात. म्हणजे 4000 रुपयाचा जर आपण विचार केला तर 2 रुपये 19 पैसे प्रत्येक दिवसाला येतात. आणि म्हणून आज या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना मी आव्हान करतो की भारतीय जनता पार्टी हा फक्त बनावट पक्ष आहे. मतदान निवडणुका आल्या का फक्त भुलथापा करायचा, अभिवचने द्यायची, वचने द्यायचे, आम्ही तुम्हाला हे करू, आम्ही तुम्हाला ते करू. कुठे 15 लाख रुपये दिले तुम्हाला, कुठे 2 कोटी लोकांना नोकऱ्या दिल्या, काही नाही. त्यांना फक्त पैसे कमवण्याचा धंदा त्यांचा आहे. आणि म्हणून कधीतरी माझा सुज्ञ नागरिक, माझा सुज्ञ मतदार हा शाणा होऊन या ठिकाणी 15 तारखेला आणि या पनवेल महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीचा झटका फडकवणार, एवढं आव्हान मी आपल्याला करतो. तुम्हाला शपथ देतो, आज तुम्ही उशीर झाला तरी थांबलात, पण या ठिकाणी महाविकास आघाडी विजय होईल यासाठी प्रत्येकाने आपल्या घरातून 15 तारखेला निघून मतदान करा, तरच आपला विजय त्या ठिकाणी सुकर होईल, एवढंच आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी कामोठ्याची निवडणूक ही पनवेल महानगरपालिकेची निवडणूक.